नमस्कार, मी ज्ञानेश्वर बाळकृष्ण कळसकर. परवा दिवशी मी तुम्हाला सर्वांना सांगितलं होतं की आपल्याला मंत्रालयातून एक गुड न्यूज, एक आनंदाची बातमी येणार आहे. सांगितल्याप्रमाणे आज राहुल खरात सर हे मंत्रालयामध्ये गेले होते. नुकतंच त्यांच्याशी बोलणं आलं आणि ज्या शालेय मुख्य सचिव आहेत IAS Kundan madam, त्यांची आपल्या 50% मागासवर्गीय या भरतीच्या प्रस्तावावरती त्यांची स्वाक्षरी झालेली आहे आणि आता ती फाईल न्याय व विधी विभाग यांच्याकडे ती फाईल गेलेली आहे. येत्या 8 दिवसामध्ये त्यांच्याकडून सुद्धा आपल्याला मान्यता मिळेल आणि ती मान्यता मिळाल्यानंतर लगेच शिक्षण मंत्र्यांकडे तो प्रस्ताव जाईल आणि त्यांची मान्यता मिळाली की मग आपल्याला आपल्या 50% जागा ह्या त्वरित भरण्यात येतील अशी अपेक्षा करूया की येत्या निवडणुकीच्या आधी, तेही आचारसंहिता लागण्याच्या अगोदर आपली भरती लवकरात लवकर पूर्ण व्हावी आणि माननीय जे आपले मुख्यमंत्री साहेब आहेत आणि शिक्षणमंत्री दीपक केसरकर साहेब यांना विनंती राहील की त्यांनी त्वरित त्या प्रस्तावावरती सही करून आम्हा मागासवर्गीयांचा हा मुद्दा कायमचा मिटवावा आणि आपल्याला याचा येत्या काही कालावधीमध्ये सतत पाठपुरावा घ्यावा लागणार आहे. यामध्ये माजी सैनिकांच्या जागा असतील, 50% मागासवर्गीयांच्या जागा असतील, या सर्व जागा एकाच फेरीमध्ये येणार आहेत. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की या आपल्या 50% मागासवर्गीय आणि माजी सैनिक या केसचा आणि कोर्टामध्ये असला स्टेचा काहीही संदर्भ, संपर्क नाही. त्यामुळे उगाच अफवांना, भूलतापांना बळी पडू नका. आपल्याकडून सर्व जे अभियोग्यताधारक आहे 2017ची, त्यांच्याकडून आर्थिक मदतीची अपेक्षा आहे. कारण आपले राहुल खरात सर असतील, मी असेल, नवनाथ केशभट सर असतील किंवा इतर सर्व जे जे आपले अभियोग्यधारक मंत्रालयामधून याबद्दल माहिती मिळवत आहेत, त्या सर्वांना आर्थिक मदत करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची असणार आहे. आणि म्हणून सर्व अभियोग्यधारक यांनी आपल्याला हव्या त्या प्रमाणामध्ये तुम्ही आर्थिक मदत ही करू शकता. केव्हा? जेव्हा आपल्याला गरज पडेल तेव्हा. ज्या दिवशी तुम्हाला मदतीचं आवाहन करण्यात येईल त्या दिवशी तुम्ही तुमच्याकडून जी आर्थिक मदत होईल ती मदत करायची आहे. त्याच्याशिवाय कुणालाही आर्थिक मदत करू नका, कारण यामध्ये बरेच लोक तुमच्याकडून आर्थिक मदत घेतात आणि मंत्रालयात काम करत नाही. काही लोकांनी तुमच्याकडून आर्थिक मदत गेल्या आठवड्यात घेतली आणि त्या आर्थिक मदतीचा फायदा त्यांनी 2022च्या अभियोग्यधारकांच्या आंदोलनात केला, हे तुम्हाला स्पष्टपणे मी इथं सांगतोय. म्हणून अशा लोकांना तुम्ही आता याच्यापुढे आर्थिक मदत करायची नाही.
कारण आपल्या 2017चा मुद्दा सोडून तो व्यक्ती सरळ सरळ 2022च्यासाठी आपल्या आर्थिक मदतीचा वापर करत आहे. म्हणून सर्वांना विनंती आहे की आपल्याला जर आर्थिक मदत करायची असेल तर खरात सर असतील किंवा मी स्वतः कळसकर सर, आमच्याच खात्यामध्ये तुम्ही आर्थिक मदत जमा करायची आहे. ठीक आहे. आणि लवकरात लवकर आपली भरती होईल ही एक अपेक्षा ठेवू. धन्यवाद.